FB आणि युट्यूबची कमाई आहे गाईस, कमाई.
ए दसका दसका लसा रे दसका लोंगी फटाका चार का म्हणतात.
सून आली तर 30 वाला फोडायचा रे भाऊ.
भुसनळे हो.
बस बस.
नमस्कार मंडळी, मी तुमची malabai म्हणजे स्नेहा. आजचा vlog राहणार आहे पूर्ण दिवसाचा. आज माझी ताई, जिजू सगळे येणार आहे.
हिचं काही ऐकत नका जज्जू. कसं आहे माहिती आहे काय, आज हिचा ब्लॉग कायच्यावरही असो, पण भाई आपल्याला एन्जॉय करायचा आहे. म्हणजे आपली लाईफ म्हणजे फुल राहिली होती. हिच्यासारखं थोडी आहे, पोरी काहीही केलं ना भाई चालते, पण आपलं पोराचं कसं आहे, असंही नाही करू शकत तसंही नाही करू शकत. तर आपण जाणार आहोत आज माझ्यासाठी, हिला घेऊन चाललो मी, माझ्या गाडीवर उचलून घेऊन जाणार आहोत. तुम्ही विचार करा.
कायच्यासाठी नेत आहे फक्त ॲज अ कॅमेरामॅन.
नाही नाही ते काही नाही नाही नाही, ते कॅमेरा वॅमेरा नाही भाई. आजपर्यंत जिंदगीत आपण कॅमेरामॅन इथं राहिलो. आता भाई आपल्याला पाहिजे ना कोणी ना कोणी, तर मग इले आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. हो.
चल बघ.
तर आता जाणार आपण सगळ्यात पहिले.
तर गाईज, आम्ही व्हिडिओ काढायला चाललोय आणि प्लस थोडंसं शॉपिंग करणार आहोत जमलं तर, कारण की मला पैसे भेटलेले आहे.
अरे
पैसा ही पैसा हो गया.
तर चला बघूयात आजचा पूर्ण दिवस कसा जातो. हमने बांधा है गमछा.
कैसा आहे भाई लोक, आपण आहोत थोडंसं डोंबलं, जर जास्त डोंबलं झालं तर आपल्याला कोणी पाहणार नाही.
हा स्वतःला म्हणत आहे, मला म्हणत आहे.
त्यांना समजून घ्या भाई, आपण सांगू.
बोलना क्या चाहते हो.
तर मला बाईचे आले वाटते पैसे.
हे काय म्हणते, तर FB आणि युट्यूबची कमाई आहे गाईस, कमाई.
सगळ्यांना लोकांना वाटते की भाई हे फक्त टाइमपास करतात, पण टाइमपास करतोच म्हणा आम्ही, आमची जिंदगीच टाइमपास. हे इथं ठेवलं इथं.
पैसा नाही गाईस, खरंच स्वतः कमवलेला पैसा उधळायला खरंच खूप मजा येते. आणि मी या दिवसाची सगळी शॉपिंग माझ्या स्वतःच्या पैशाने करत आहे, सगळं सगळं.
म्हणजे या वर्षी माझ्या खिशाला चुना लागणार नाही आहे.
हे होय, ह्या टकल्याचे दुकान.
टाकल्याची दुकान नाही रे.
<laughs> बरं दे शुभम दादा दे, सांग ना तू.
मी आजच चालू पहिल्यांदा दुकानात. अबे इथं ड्रोन आहे म्हणा.
ह्या दोघांची दुकान आहे म्हणते, यायले काहीच इन्फॉर्मेशन नाही फटाक्याबद्दल.
फटाका चांगला आहे का दादाच्या दुकानातले?
मस्त लाईव्ह डेमो.
काय यायला घे
यायले गे काय, यायले गे व्हिडिओ पाहू राहिले. अरे आपण कुठं आलो होतो?
सातपुते फटाका सेंटरवर.
भंडार. तर आम्ही सातपुते दादाकडे आलेलो आहे. हे त्यांचे मालक सर्व. आता इथं आम्ही प्रमोशन शूट करत आहे, फ्री ऑफ कॉस्ट. <laughs> नंतर आम्ही मस्त शूट काढून घेतला आमचा, एक एक नवीन नवीन प्रकारचे ट्रान्झॅक्शन काढून घेतले. चाय प्यायले म्हणलं, बाय चाय प्यायले.
अमरावतीमध्ये आपण कसं नवीन जागी नवीन हे करू शकतो.
नवीन हा.
कसं आपल्याला नवीन गिऱ्हाईक भेटतो.
पोरीचंच नाव बदनाम आहे बा. पोरं एका जागी गप्पाच करून राहिले.
हा.
पहा आमचा एका व्हिडिओ 30 सेकंडच्या व्हिडिओच्या मागचा एफर्ट्स, पण तुम्ही ते पण लाईक नाही करत, भुसनळे हो.
बस बस.
नंतर आम्ही मस्त अनिकेतचे ट्रान्झॅक्शन काढून घेतले आणि तो असं समजत होता की जसं आपला घरचाच माल होय. ह्या फेकफाक करून राहिलता.
2 3
आता आम्ही इथलं गेलो, हा वाट पाहून राहिला खाली.
ऐ. त्याच्याच दुकानाचं करायचं. आता आम्ही इथलं केलं, आता आम्ही खाली चाललो आणि तिथे काढतो. थांब ना, येतो ना तिकडे. आणि हा आहे आपला टकला गोलू भाऊ. याले मस्त व्हिडिओ द्यायचा होता मला, पण वेळचा इशारे करू तर मले घेणं बिचारे, मले घेणं बिचारे. म्हटलं चल बाई, त्याचा व्हिडिओ काढूनच घेतो. आणि गेल्यावर तर बाई मी म्हटलं ना तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ की फॅन्सी आयटम आहे, अशी फुलझडी होती हे की मला समजायला 5-10 मिनिटं लागली. तो बिचारा समजूनच आला तर मी एक तोडली म्हणा त्याच्यातली.
नाही, कॅन घेऊन जातो हे लावून, हे चांगला आहे.
आपल्याला फटाके
नाही बा, मी घेत पेत घेत नाही. <laughs>
ए भाजीपाल्यावाले कसे विकतात, ए दसका दसका असा आणि दसका लोंगी फटाका चार का माझा तसा विकायचा आपल्याला.
सून आली तर 30 वाला फोडायचा रे भाऊ, बायको आली तर 20 वाला.
एक नंबर बोला भाई.
बेकार मावला बेकार. हाय तीन बंद. हे याच्यामध्ये मोठं होतं ना दादा, वेनिलाचं द्या बरं. खाय खरा घेणार आहे मी वेनिलाचं.
30 वाली.
आमच्या जेरूसाठी, जेरूसाठी घेतलं.
और एक वो कैडबरी दो.
सामान गिमान घेऊन आता मी वडे खाले चाललो, वडे. बाई दिवसभर काम करून थकते यार माणूस. कुछ बोलना चाहते हो?
पहिले पेट पूजा फिर दुसरी पूजा.
पहिले पेटपूजा खरंच आणि की म्हणजे जेवलं नाही ना तर खरंच त्याचंच काय आपलंही आहे बाई, डोकं काम नाही करत. हा फक्त एवढा ओट्स लवर आहे हा, फक्त ते मसाला ओट्स आणायला. काय बाय बाय.
तर आज होता आमचा असा परतवाड्यामध्ये शॉपिंगचा डे, कारण की आता 4-5 दिवसानंतर दिवाळी.
व्हिडिओ एंड नाही करायचा, जेरू आली आहे घरी, जेरूला भेटून बघून जावा.
हा.
आता आम्ही घरी आलो आणि माझी जेरू आली आहे. जेरू जेरू अजे जेरू. <laughs> अरे बापरे बाबा, बोचा उगला बोचा. तर गाईज हा होता माझा आजचा दिवस. आजचा vlog कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.